प्रकार पहिला, इथे मी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यात दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यात दहा ते बारा दाणे बडीशेपचे टाकायचे. यासोबतच तुमच्याकडे जर धने अवेलेबल असतील तर धनेसुद्धा तुम्ही दहा बारा कुटून इथे टाकू शकतात. आता हे बडीशेप आणि जिरं चांगलं तेलामध्ये तळून झालं की यामध्ये आपल्याला टाकायचे कैरीच्या फोडी. इथे मी पाव किलो कैरी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून पुसून घेतली. त्यानंतर अशा पद्धतीने तिच्या मध्यम आकाराच्या फोडी बनवून घेतल्या. तुम्ही हवं तर ह्या अगदी बारीकही बनवू शकतात आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरीचं साल काढूनही टाकू शकतात. आता इथे तेलामध्ये ही कैरी चांगली परतून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली कैरी या तेलात अगदी छान परतून झालेली आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सुरुवातीला पाव चमचा हळद, त्यासोबतच एक छोटा चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. पाव चमचा मी इथे धणे पावडर टाकून घेतली आहे, कारण माझ्याकडे अख्खे धणे अवेलेबल नव्हते. जर अख्खे धणे अवेलेबल असतील तर ते टाका, मग धणे पावडर टाकण्याची गरज नाही आहे. आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं छान एकजीव झालं. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आता आपल्याला याच्यात टाकायचा आहे गूळ. इथे मी बारीक चिरून घेतलेला गूळ एक वाटी घेतला आहे. ह्याच वाटीने कैरी मोजली तर साधारण दोन वाटी भरेल. तर इथे मी सुरुवातीला हे एक वाटी गूळ टाकून घेतला आणि हा आता वितळल्यानंतर थोडीशी भाजी टेस्ट करून बघायची. जर आवश्यकता वाटत असेल तर अजून आपण याच्यात गूळ ॲड करू शकतो. गूळ ह्या कैरीमध्ये चांगला एकजीव झाला की त्यानंतर याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकायचं, साधारण पाव कप एवढं. आणि पाणी टाकून ही kairichi bhaji आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. हे पहा, हे सगळं एकजीव झालं. आता यावरती झाकण ठेवू आणि साधारण पाच मिनटं मध्यम गॅसवरती ही भाजी छान शिजवून घेऊ. पाणी टाकणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग ही जी कैरी आहे ती थोडीशी वातड होते. तर आता हे पहा, झाकण ठेवून मी साधारण पाच मिनटं ही kairichi bhaji छान शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकतायत आधीचा गूळ अगदी व्यवस्थित वितळला आहे, पण अजून ह्या कैरीच्या फोडी अगदी छान शिजलेल्या नाही आहेत. हे पुन्हा मी छान एकजीव करते आणि ह्यानंतर ही भाजी थोडीशी टेस्ट करून पाहायची, कारण आता आधीचा गूळ वितळला आहे, आपलं लक्षात येईल की आपल्याला अजून गुळाची आवश्यकता आहे की नाही. मी इथे टेस्ट करून पाहिली, थोडा गूळ कमी वाटतोय म्हणून मी इथे दोन तीन चमचे गूळ पावडर टाकून घेतली आहे. याऐवजी बारीक चिरलेला गूळही तुम्ही इथे वापरू शकता. गूळ पावडर टाकल्यानंतर मी हे सगळं छान एकजीव केलं आणि आता झाकण ठेवून ही भाजी पुन्हा एकदा पाच ते सात मिनटं किंवा मग ह्या कैऱ्या व्यवस्थित शिजतील इथपर्यंत शिजवून घेते.
हे पहा, पाच ते सात मिनिटांनंतर आपली ही kairichi bhaji अगदी छान शिजलेली आहे, छान घट्टसुद्धा झालेली आहे आणि कैऱ्यासुद्धा अजिबात वातड झालेल्या नाहीयेत. तर अशा पद्धतीने उन्हाळ्यात चटपटीत अशी kairichi bhaji इथे तयार झाली. एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकायची. आता कढीपत्त्याची पानंसुद्धा या तेलात चांगले तळून घ्यायची. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी इथे टाकून घेतलाय. कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आलं लसणाची पेस्ट नसेल तर मग तुम्ही आठ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून याच्यात टाकू शकतात. हे सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर यात एक चमचा बॅडगी लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकली. आता हे सुद्धा छान परतून घ्यायचंय. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. तिखटाऐवजी हिरवी मिरची सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अगदी किंचितसा हिंग टाकला. त्यानंतर पुन्हा हे परतून घेतलं. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, काही जणांना ह्या चटणीमध्ये कोथिंबीर आवडत नाही तर नाही टाकली तरी चालेल. आता हे सगळं थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर लगेचच याच्यात टोमॅटोचे काप टाकून घेतले. साधारण आतपाव एवढे हे टोमॅटो होते, म्हणजेच सव्वाशे ग्राम टोमॅटो होते. ते अशा प्रकारे चिरून घेतले. त्यातल्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या आणि त्यानंतर हे टोमॅटो ह्या चटणीसाठी वापरायचे. टोमॅटो तेलात परतून घेतल्यानंतर दोन चमचे साखर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता साखरसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची, पण एवढ्या टोमॅटोंसाठी दोन मोठे चमचे म्हणजेच आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ते दोन चमचे साखर पुरेशी होते. झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं मध्यम गॅसवरती टोमॅटो शिजवून घेतले. त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आणि ही जी चटणी आहे ही पुन्हा एक पाच मिनिटं मंद गॅसवर शिजवून घ्यायची. टोमॅटोची चटपटीत चटणी तयार आहे.
इथे मी एक बाउल घेतलंय. आता ह्या बाउलमध्ये आपल्याला पाऊण वाटी दही घ्यायचंय. हे दही अगदी फ्रेश असायला पाहिजे, आंबट दही कोशिंबीरीसाठी वापरू नका. आता हे जे दही आपण इथे घेतलंय हे आपल्याला अगदी छान असं फेटून घ्यायचंय. अजिबात याच्यात गुठळी असायला नको आणि छान हे क्रीमी व्हायला पाहिजे एवढं आपण हे फेटून घेऊ. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे दही आहे ते आता अगदी छान फेटून झालंय आणि छान क्रीमी झालंय.
आता याच्यात आपण सॅलड टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी मी इथे काकडी टाकून घेते. एक थोडीशी मोठी आकाराची काकडी मी इथे बारीक चिरून घेतली आहे. काकडी शक्यतो चिरून घ्या, किसून घेतली तर हे जे कोशिंबीर आहे याला खूप पाणी सुटतं. त्यानंतर अगदी बारीक चिरून घेतलेला गाजर मी इथे घेतला आहे. गाजर हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. तर एक छोटा टोमॅटो मी बारीक चिरून इथे टाकून घेतलाय आणि त्यासोबतच अगदी छोट्या आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून टाकून घेतलाय. आता याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही गोष्टी ॲड करू शकतात किंवा काही कमी करायचे असतील तर ते करू शकता. जसं की शेंगदाण्याचं कूट बऱ्याच जणांना कोशिंबीरमध्ये आवडतं, तर कोशिंबीरमध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट किंवा बीट हे ॲड करू शकता. आणि जर कांदा काही जणांना आवडत नाही तर कांदा सुद्धा तुम्ही याच्यात स्किप करू शकता. आपल्या आवडीप्रमाणे सॅलड आपण याच्यात कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे सगळं सॅलड आहे हे या दह्यामध्ये अगदी छान मिक्स झालंय. आता ह्या कोशिंबिरीला आपण तडका देऊन घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यात मी दोन चमचे तूप गरम करून घेतलंय. कोशिंबिरीला शक्यतो साजूक तुपाची फोडणी द्यायची, म्हणजे कोशिंबीर खूप छान लागते. तूप गरम झालं की त्यात मोहरी, जिरं, कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस चांगले ह्या तुपामध्ये तळून झाले की मग हा जो तडका आहे हा आपण जी कोशिंबीर बनवली आहे त्यावरती टाकायचा. आता हा तडका ह्या कोशिंबीरीमध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचा. आता आपण याच्यात मीठ अजूनही टाकलेलं नाहीये, तर ते ह्यासाठी की कोशिंबिरीमध्ये आधी जर मीठ टाकलं तर मग याला पाणी सुटायला लागतं, तर त्यामुळे जेव्हा ही कोशिंबीर आपण वाढण्यासाठी घेऊ तर तेव्हा आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी पिठी साखर एक चमचा टाकून घेतली आणि त्यासोबत चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता पिठी साखरेची जी क्वांटिटी आहे ती आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. काही जणांना अगदीच साखर आवडत नाही तर नाही टाकली तरी पण चालेल. तर ही जी पिठी साखर आणि मीठ आहे हे मी आता या कोशिंबिरीमध्ये छान एकजीव करून घेतलंय. मीठ टाकल्यामुळे लगेचच या कोशिंबिरीला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे मीठ अगदी ऐनवेळी टाकायचं. आता हे पहा, कोशिंबीर तर तयार झालेली आहे. आता वरून आपण फक्त सजावटीसाठी याच्यात कोथिंबीर टाकून घेतली आणि ही कोथिंबीर सुद्धा मी या कोशिंबीरीमध्ये एकजीव करून घेतली आहे. तर अशी आपली उन्हाळ्यासाठी अगदी चटपटीत गोड आंबट चवीची ही कोशिंबीर तयार झाली. अगदी आपल्या जेवणाचा स्वाद डबल करणारी अशी ही कोशिंबीर आहे.
इथे एका कढईत मी थोडंसं तेल घेतलंय, त्यात हा उकडलेला बटाटा घातलाय. हा बटाटा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बटाटा परतला गेला की तो एका डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचा. त्यानंतर ह्याच कढईत पुन्हा थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यात थोडंसं जिरं, बारीक चिरलेला थोडासा कांदा घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा.
आता याच्यात थोडासा टोमॅटो घातलाय. कांदा आणि टोमॅटो साधारण छोटा कांदा आणि छोटा टोमॅटो एवढा घेतलेला आहे. यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे टोमॅटो सॉस घातलाय. आता हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, अगदी एक ते दोन मिनिटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर जो आपण परतून घेतलेला बटाटा होता तो या मिश्रणात घालायचा आहे किंवा या फोडणीत घालायचा आहे आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोडक्याचं साल. तर इथे मी पाव किलो दोडके घेतलेत, जे स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे दोडक्याचं जे साल असतं ते सगळं काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी या दोन दोडक्यांचं साल काढून घेतलेलं आहे. आता हे साल आपण ऑलरेडी धुतलेलं आहे, त्यामुळे आता परत धुण्याची गरज नाहीये. हे फक्त आपण आता बारीक असं चिरून घेऊ. जेवढं जास्तीत जास्त बारीक आपल्याला चिरता येईल तेवढं बारीक हे साल चिरायचं, म्हणजे आपली रेसिपीसुद्धा खूप छान होईल. तर आता हे पहा, इथे मी हे साल छान बारीक असं चिरून घेतलंय. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलाय. त्यात दोन छोटे चमचे तेल टाकून घ्यायचंय. आता ही चटणी बनवताना शक्यतोवर जाडच तवा किंवा कढई वापरायची. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकून घेतलं. भरपूर जिरं टाकायचं. त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. आता हे लसूण आणि जिरं मोहरी या तेलामध्ये चांगले तडतडू द्यायचे. लसूणसुद्धा थोडेसे लालसर होतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तर हे पहा, आता आपले जिरं मोहरी आणि लसूण छान तळून झालेत. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा बॅडगी लाल तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. गॅसची फ्लेम अगदी लो करायची. आता याच्यात एक चमचा तीळ टाकून घेतले. तीळसुद्धा भरपूर टाकायचे आणि अगदी दहा सेकंद हे तीळ ह्या तेलात परतून घ्यायचे, कारण तीळ लगेचच तडतडायला लागतात. तर हे पहा, हे तीळ मी इथे छान परतून घेतले. आता हे तीळ तडतडायला लागले की लगेचच आपण जे दोडक्याचं साल चिरून घेतलेलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर याच्यावर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. अगदी मंद गॅसवरती आपल्याला आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा, एक मिनिटभर हे सगळं छान परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर याच्यावरती एखादं झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती ही जी चटणी आहे ही आपल्याला साधारण पाच मिनटं फक्त शिजवून घ्यायची आहे. अगदी मंद गॅसवरती शिजवायची, म्हणजे ही चटणी छान शिजते देखील आणि खरपूसही होते.
तर हे पहा, आता मी याच्यावरती झाकण ठेवून घेतलंय आणि एक पाच मिनटं ही चटणी मंद गॅसवर शिजवून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकताय चटणीचा रंग बदललेला आहे आणि खूप छान अशी खरपूस ही चटणी तयार झालेली आहे. फक्त ही चटणी बनवताना तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो आणि तीळ आणि जिरं भरपूर टाकायचं म्हणजे चटणी खूप छान लागते.